संपूर्ण राज्यभरात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टीच्या कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे आणि संपाची तीव्रता अधिकाधिक वाढताना दिसत आहे. एस टी कर्मचारी संप करीत असल्याने मोठ्या प्रमाणात एस टीने होणारी वाहतूक खोळंबल्याने सर्वच नियमित प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. पण याला जबाबदार कोण? कमी पगारात काम करणारा कर्मचारी की खाजगीकरणाला अनन्यसाधारण महत्त्व देत प्रत्येक सरकारी संस्थांचे खाजगीकरण करणारे सरकार किंवा पटकन निर्णय करू न शकणारे सध्याचे सरकार की वर्षानुवर्षे एस टी महामंडळाकडून आर्थिक आणि कर्मचारी कामगारांकडून राजकीय लाभ घेणारे एस टी कामगार सेनेचे पदाधिकारी. अन्न, वस्त्र, निवारा यासोबतच आरोग्य व शिक्षण यासुद्धा मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. परंतु मोठ्या आजारांवर उपचार घेण्यासाठी, चांगली आरोग्य सुविधा मिळविण्यासाठी आणि चांगल्या उच्च शिक्षणासाठी स्थलांतर महत्त्वाचे आहे. गाव तिथे एस टी व बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीद घेऊन राज्य परिवहन नियमित स्थलांतराची सुविधा पुरवते. गोरगरीब जनतेला किमान तिकीटनिशी प्रवास पुरविला जातो, पण पहाटेपासून ते रात्रीपर्यंत सेवा पुरवणारे चालक, वाहक व इतर सर्व कर्मचाऱ्यांना मिळणारे वेतन अतिशय तुटपुंजे आहे. जर राज्य परिवहनाचे सरकारी विलीनीकरण झाले तर कर्मचाऱ्यांची पगारवाढ व कुटुंबाला संरक्षण मिळेल आणि सोबतच प्रवाशांना भराव्या लागणाऱ्या करातून मुक्तता मिळेल. राज्य सरकारमध्ये एस टीचे विलीनीकरण झाल्यास कर्मचारी व प्रवासी सर्वांना सोयीस्कर होणार असल्याचे व अधिक विश्वासार्ह वाहतूक व्यवस्था होणार असल्याचे संपकरी एस टी कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. यावेळी बडनेरा व मोर्शी आगाराला All India Student Federation A I S F Amravati जिल्हाध्यक्ष सतीश शिंदे व मनोज गावनेर यांनी भेट घेऊन एस टी कर्मचाऱ्यांशी चर्चा केली व कोणत्याही परिस्थितीत आत्महत्या करणे हा उपाय नसून संघर्ष आणि चर्चा यांनी प्रश्न सुटतात अशा शब्दात कर्मचाऱ्यांशी चर्चा केली. त्याचप्रमाणे विद्यार्थी व सामान्य जनतेला आश्वस्त करण्यासाठी राज्य सरकारने तातडीने चर्चा करून त्वरित तोडगा काढावा अशी मागणी ए I S एफच्या पदाधिकाऱ्यांनी केली. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.